सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांनी मंगळवारी महापालिकेत मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधला.
सकाळचे 6:30 वाजलेले. महापालिकेच्या आवारात ज्येष्ठांसह युवक युवतीही दैनंदिन कवायती योगा करण्यात मग्न. इतक्यात एक चारचाकी वाहन महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोर आलं आणि त्यातून उतरले लोकसभा निवडणुकीतील भाजपचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी. भगवं वस्त्र परिधान केलेल्या महाराजांना पाहून अनेकांनी लोटांगण घातलं, तर अनेकांनी त्यांच्या समवेत सेल्फी काढला, फोटो सेशन केलं. या प्रसंगी महापालिकेच्या आवारातील ज्येष्ठ नागरिकांशी त्यांनी संवाद साधला.
जितने भी काम हैं वह सभी काम इन 5 सालों में शायद पूर्तता के लिए ईश्वर मुझे आशीर्वाद प्रदान करेंगे और आप सभी लोगों का पूरा पूरा सहयोग प्राप्त होगा, यह मैं विश्वास करता हूँ. दोस्तों, ज़्यादा क्या कहूँ, आपके बीच आया हूँ तो निश्चित ही आप अपना बहुमूल्य जो वोट है, भारतीय जनता पक्ष के जो चिन्ह है कमल चिन्ह, उस पर 18 तारीख को बटन दबा करके आप मुझे आप लोगों की सेवा के लिए लोकसभा में भेजेंगे.
त्यांच्या समवेत हास्याचा गडगडाटही केला आणि व्यायामाचे काही प्रकारही सादर केले. त्यानंतर महास्वामींनी महिलांशी संवाद साधला. महाराजांचा ताफा खंदक बागेकडे निघाला. एका ज्येष्ठ नागरिकानं बासरी वाजवून त्यांचं स्वागत केलं. महास्वामींनी खंदक बागेतील ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधला. या ठिकाणी कन्नडमध्ये गीत गाऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. मी निवडून आल्यानंतर 5 वर्षे तुमचा बोजा माझ्यावर असणार आहे, त्यामुळं 23 मे रोजी होणाऱ्या जल्लोषाची तयारी करा, असं आवाहन महास्वामींनी केलं.
इलेक्शन लढू नये याच्यासाठी एकच विषय आहे की एका नाण्याचे दोन बाजू आहेत, तर त्याला असंही तुम्ही विचार करू शकतात. धर्म आणि दंड. धर्म म्हणजे नैतिकता, दंड म्हणजे की शासन. जर धर्म नसेल तर अनैतिकता जास्त होणार.
यावेळी प्रताप चव्हाण, विजय पुकाळे आणि महेश धाराशिवकर उपस्थित होते.